उबाठा आणि काॅंग्रेस चुकीचं नरेटीव्ह सेट करतात, दीपक केसरकर यांचा आरोप. उबाठा आणि काॅंग्रेस हे आजपर्यंत चुकीचं नरेटीव्ह सेट करत असतात, पसरवत असतात. पण इथली जनता शांतताप्रिय आहे, सुज्ञ आहे. आम्ही कोणालाही धमकवत नाही. मी जो काही निधी आणतो तो व्यवस्थितरित्या खर्ची घालणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. नारायण राणे हे नेहमी आपल्या व्यवस्थापन कौशल्याने ते अचूकपणे हाताळतात. यापुढे मी देखील तसाच प्रयत्न करेन, असं महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांनी सांगितलं. सावंतवाडी इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
सुद्धा होतोय, परंतु चुकीचं नरेटिव्ह सेट करायचं हा एक अजेंडा व्यवस्थित शिकलेला आहे. काँग्रेस शिकली आहे, उबाठा शिकलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सत्य लोकांच्या समोर न्यायला लागतं. आपली आपुलकी शेवटी जनतेशी असते. मी पहिलं काम सुद्धा जे केलं ते दहा गावं जी बुडलेली होती तिथल्या लोकांचं वन टाईम सेटलमेंट हे महाराष्ट्रातलं पहिलं तसं प्रकरण आहे की नोकरीच्या ऐवजी त्यांना पैसे मिळाले. तर हे मॉडेलसुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊ शकेल. मला हल्लीच गिरणी कामगार भेटले होते आणि म्हणाले होते की आम्हाला घरं देऊ शकत नसाल तर आमचं वन टाईम सेटलमेंट करा. पण जिथे जिथे न्याय देता येईल तो तो जलद गतीने न्याय दिला पाहिजे. आणि हे करत असताना कबुलायतदार सारखा गावकरसारखा प्रश्न, ज्याच्यामध्ये दहा हजार व्यक्ती किंवा तीन हजार कुटुंब यांना न्याय द्यायचा होता. अडीच वर्ष उद्धव साहेबांनी ते पेंडिंग ठेवलेलं होतं. म्हणजे एकीकडे एका दिवसामध्ये क्लिअर करणारा मुख्यमंत्री आणि अडीच वर्ष सुद्धा ढुंकून न बघणारा मुख्यमंत्री, हे जे काय होतं हे जनतेला समजू शकलं नाही आणि जनतेला ते समजवण्याच्या कामी मी थोड्या प्रमाणात का होईना यशस्वी झालो आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र पेटला नाही, महाराष्ट्र शांत राहिला. आणि ही शांतता ही कोकणचं वैभव आहे. कोकणाच्या भूमीने आम्हाला शिकवलं की कसं शांत राहायचं, कसा दुसऱ्याचा रिस्पेक्ट ठेवायचा, कसा गोरगरीब जनतेचा विचार करायचा. बापूसाहेब महाराजांना राष्ट्रपिता महात्मा गांधींनी रामराजाची उपमा दिलेली होती. असं आमचं रा सावंतवाडी संस्थान आहे. तर त्या संस्थांच्या परंपराचं आम्हाला पालन करायलाच लागेल आणि तिथल्या लोकांना न्याय द्यायलाच लागेल. ह्याच्यात सर्वात चांगलं ज्ञान मला आहे आणि निधी वेळेत कसा खर्च करायचा याच्यासाठी राणेसाहेबांसारखा दरारा लागतो. ॲडमिनिस्ट्रेशनवर फुल कंट्रोल त्यांचा असतो आणि त्याच्यामुळे तसं जर झालं तर आज जे काय लोकांना दिसतं की मल्टीस्पेशालिटी मंजूर आहे परंतु होऊ शकलं नाही, का स्टँडचं उदाहरण घ्या, एखादा कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे तीन तीन चार चार वेळा टेंडर काढायला लागले. कुठेतरी प्रशासनावर जर आपला कंट्रोल असेल आणि हेच महिन्यात काम झालं तर लोकांना रस्ता झालेला दिसतो. शेवटी मी निधी भरपूर आणतो परंतु हा सुद्धा कंट्रोल पाहिजे. माझा स्वभाव थोडासा गोडा आहे आणि त्याच्यामुळे मी ज्याला असेल त्यावेळेला सरळ सुधारकी कामं करतात. मी जरासं बाहेर गेलो की जो काही दिरंगाई होते त्याला या पुढच्या काळामध्ये मी चोख उत्तर देईल. आणि राणेसाहेब सुद्धा आता सुदैवाने जिल्ह्यामध्ये असल्यामुळे ते त्याच्यावर लक्ष ठेवू शकतील, एवढाच भाग आहे त्याच्यामध्ये. बाकी असं काय लोक त्याच्या धमक्या धमक्या असं काय म्हणतात, बिलकुल नाही. ॲडमिनिस्ट्रेशनवर त्यांचा किती कंट्रोल होता हे त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये दाखवलेलं आहे. आणि मी मला सातत्याने फिरायला लागतं वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमुळे, मी निधी पाठवत राहतो, पण तो निधी लोकांपर्यंत पोचला पाहिजे हे माझं महत्त्वाचं आहे. आणि ते पोचवण्याच्या कामी राणेसाहेबांचा निश्चितपणे खूप मोठा उपयोग हा sindhudurgच्या जनतेला होतो. ते सुद्धा प्रचंड प्रमाणात निधी स्वतः सुद्धा आहे.
केला आहे की माझ्या जुन्या सहकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दीपक केसरकर यांच्या सांगण्यावरून राणे धमकावत आहेत.
ते ज्या वेळेला एखादा मनुष्य हरत असतो त्याला त्यांना कारणं शोधत असतो आणि काहीही खोटं बोलत असतो. असं असू शकतं का? मला त्यांचे जुने सहकारी कसे होतील? आता ते नवीन पक्षात गेलेले आहेत, पक्षामध्ये जे आहेत त्यांचे ते त्यांचे सहकारी आहेत. जे भाजपमध्ये आहेत ते भाजपमधले पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर अनेक लोकांवर ॲक्शन घेतलेली आहे. धमकावणं म्हणजे काय आहे? पक्षातून काढून टाकणं. बऱ्याच लोकांना पक्षातून काढून टाकलं ना, ज्यांना त्यांनी मॅनेज केलेलं होतं त्यांना सगळ्यांना पक्षातून काढून टाकलं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की सातत्याने राणेसाहेबांची आता ही बदनामी थांबवा. सातत्याने तक्रारी करत असतात, त्याच्यापेक्षा आपला प्रचार करा, आम्ही आमचा प्रचार करू. कोणाला जनता कौल देते जनता दाखवून द्या. की तो त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. कुठली इमर्जन्सी आली तर ते विश्वासाने मला त्या ठिकाणी पाठवतात आणि नव्वद टक्के केसमध्ये यश येतं, लोकांची समजूत काढण्यामध्ये यश येतं. शेवटी लहान लहान गोष्टी असतात ज्या समजून सांगायला लागतात आणि त्याच्यामुळे समाजामधला असंतोष या निमित्ताने आपण कमी करू शकलो आणि त्यांना न्याय देऊ शकलो, तर त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदय अतिशय पर्टिक्युलर असतात आणि त्याच्यामुळे ते ही जबाबदारी माझ्यावर सोपवत असतात. उठाव होता, शिवसेना टिकली पाहिजे याच्यासाठी तो उठाव होता, अन्यथा काँग्रेसने आणि पवार साहेबांनी मिळून शिवसेना संपवली असती, ही वस्तुस्थिती आहे.